तर नमस्कार मंडळी, पुण्यात तुमचं प्रणय विखारे ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज मी चाललोय मम्मीला मोबाईल घ्यायला. तर मम्मीचा मोबाईल जरा तो पडला त्या दिवशी, तो फुटला, तर मम्मीला माहीत नाही तर मोबाईल घ्यायला चाललोय. तर चला आता आपण जाऊया आपल्या हरिओमवाल्याकडे. आपलं एक ठरलेलं दुकान आहे, आपल्याला ते कमी प्राईसमध्ये देतात आणि म्हणजे व्यवस्थित सगळे प्रोडक्ट वगैरे देतात. तर चला जाऊया लगेच. तर आपले सर आहे का?
हाँ, वरना वरना
क्या बोलता है भाई श्रवण भाई, कैसे हो?
एकदम बढ़िया। बोलो सर, क्या सेवा करें?
मोबाईल चाहिए था, मोबाईल मम्मी के लिए.
किसके लिए?
अरे मम्मी का मोबाईल फूट गया ना, तो एक
कौन सा दिखाओ? सैमसंग में, वीवो में
सैमसंग में अभी कौन से? अच्छा पोको वगैरह मम्मी के लिए, वो यूट्यूब वगैरह देखने के लिए.
एक नया दिखा दो आपको।
अच्छा
ये देख लो, पोको का अभी नया है ना, C75 5G वाला।
हाँ, 5G है ना, चलेगा, अपने को 5G ही चाहिए था.
हाँ,
हाँ एक नंबर,
सिल्वर कलर, नया कलर एकदम।
सिल्वर कलर एकदम मस्त है ना,
बैटरी बैकअप भी अच्छा, 5000 mAh का है और पूरा दिन यूट्यूब वगैरह देखेंगे तो भी टेंशन नहीं,
पूरा दिन ना. बॅटरी बॅकअप भी अच्छा है.
ज़बरदस्त। ये देख लो,
ठीक आहे. सो मित्रांनो, मी इकडे आल्यानंतर जास्त काही विचार नाही करत, आपल्याला श्रवण भाई पटापट देतो चांगले क्वालिटी वगैरे. त्यांना माहिती आहे आपला यूज वगैरे सांगायचा.
साथ में कवर भी फ्री है, चार्जर वगैरह सब अंदर ही है,
बघा चार्जर वगैरे सगळं आतमध्ये दिलं आहे, एकदम मस्त फोन दिला आहे एकदम.
एकदम मस्त।
श्रवण भाई आपल्याला बेस्ट डील करून देतात. आणि तुम्हाला जर मोबाईल घ्यायचे असतीलच तर इकडे येऊन घ्या श्रवणभाईकडे. श्रवणभाई बेस्ट डील देतो. फक्त तुम्ही सांगा कुठला पण प्रोडक्ट कुठला पाहिजे, मोबाईल वगैरे काय पाहिजे, स्क्रॅच गार्ड सगळं तुम्हाला देणार ते एकदम कमी प्राईजमध्ये आणि डिस्काउंटमध्ये. अख्ख्या Dombivliमध्ये तुम्हाला जेवढे पण आहेत ना कमीमध्ये ते घेऊन देणार. हे सगळे आपले मित्र आहेत, आपण मस्त बेस्ट डील करून देतो. आता तो आपला राहुल सर नहीं है. राहुल सर क्या, राहुल सर किधर है? छुट्टी पे?
लड़की देखने गया, लड़की देखने गए।
अच्छा लड़की देखने के लिए गया है. अरे बाप रे, उसका काम हो जाए. राहुल भाई तू देखते रहेगा तो तेरा काम हो जाएगा जल्दी.
अरे
अरे अच्छा, ये देखो एक नया मोबाइल आया है वीवो का.
आईफोन का कॉपी किया है, आईफोन का कॉपी किया, 16 का देख सकते हो।
हाँ 16 का. तो जिसको भी 16 का मजा लेना है वो वीवो का ले सकते हो मोबाइल. क्या बात कर रहा है. ठीक है, तो श्रवण भाई फटाफट तुम अनबॉक्सिंग करके
अरे सब हो गया, वीडियो वगैरह सब हो गया,
हो गया है ना, चलेगा. ये देखो मोबाइल ऐसा है, एकदम मस्त पैकी है
3D look में
लुक में. अभी सिर्फ सिम कार्ड डालने का है और पैसा भी बहुत कम किया है, ऑफर में दिया है मेरे को.
ऑफर में दिया हुआ। खाली सिम कार्ड दो डालो और मम्मी को डायरेक्ट Gift करो।
मम्मी को Gift दे दो. सो गाईज, मस्त की मोबाईल वगैरे घेतला. आता जातो, मम्मीला खुश करतो, कारण की आता मम्मीला माहितीच नाही मोबाईल घ्यायला आलो आहे तो. आणि श्रवणभाईने आपला मोबाईल दिला. जायचं घरी, घरी जाऊन डायरेक्ट आता मम्मीला Gift, मम्मी खुश, परत दुसरा मोबाईल. आणि मी श्रवण भाईला सांगितले DJIचा पॉकेट मागवायला. आपल्याला ब्लॉगिंगसाठी नवीन एक गॅजेट मागवलं आहे, तो आता थोड्या दिवसात देईल. त्याचा पण अनबॉक्सिंग व्हिडिओ तुम्हाला दाखवीनच. लास्टपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा. जातो घरी, मम्मीची reaction बघूया. चलेगा? चलो श्रवण भाई, चलो सेट. सो गाईज, मम्मीला मोबाईल घेऊन झालेला आहे आणि I know खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण का मित्रांनो टाइमच नव्हता भेटला.
A few moments later.
पाडशील.
गजब बेइज्जती है।
आणला डायरेक्ट, तुझी इच्छा होती ना.
A few minutes later.
So guys, finally मी आता आलोय घरी. मम्मीला सुद्धा मोबाईल आवडलेला आहे. आणि हे बघा, हा जो मोबाईल आहे पोको C75, हा मी घेतलेला आहे मम्मीला Gift. आणि ह्याच्याच बरोबर सगळं आपला चार्जर्स वगैरे पण भेटलेला आहे. आणि हा जो मोबाईल आहे असा काही दिसतो. तर आपण जरा स्पेसिफिकेशन बघूया याचे काय काय आहेत. तर बघू शकता किती थिक मोबाईल आहे, इझी टू यूज आहे, सॉफ्टवेअर पण चांगला आहे, गेमिंग फोन आहे आणि लुकसाठी पण खूप चांगला आहे. तर हा तुम्ही बाय करू शकता अफोर्डेबल प्राईससाठी. सो गाईज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? छोटंसं Gift होतं माझ्याकडनं मम्मीला. आणि ह्याच्यानंतर अजून काही अनबॉक्सिंग व्हिडिओज येणार आहेत, जसं की कॅमेरा, ड्रोन, समथिंग समथिंग वगैरे सगळी गोष्टी येणार आहेत. तर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा आणि जे कोण नवीन असेल चॅनलला त्यांनी जाऊन पहिले सबस्क्राईब करा. आणि असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपण भेटूया, ट्रॅव्हलिंगसाठी पण भेटूया. अजून आपल्याला बरेचसे ब्लॉग बनवायचे आहेत. जर कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि मग व्हिडिओ बघा. तर चला, पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.